तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
गोकुळ निवडणुकीचे बिगुल कधी वाजणार? आमदार खासदारांच्या निवडी इतकीच उत्सुकता असलेल्या kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या गोकुळ निवडणुकीचे बिगुल सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये वाजणार आहेत. प्रत्यक्षात निवडणूक मार्च एप्रिल दोन हजार सव्वीस मध्ये होणार आहे. गतवेळी गोकुळमध्ये झालेल्या सत्तांतरानंतर येथील राजकारणाची चर्चा राज्यभर झाली. आमदार खासदारांसह जिल्हा परिषद सदस्यांसाठी गोकुळ महत्वाचं आर्थिक केंद्र मानले जाते. दूध जनावरांमुळे गोकुळ जिल्ह्यातील गावागावात पोहोचले आहे. त्यामुळे गोकुळ आणि राजकारण असे समीकरण तयार झाले आहे. गतवेळीच्या निवडणुकीत कित्येक वर्षाची सत्ता माजी आमदार महादेवराव महाडिक यांना गमवावी लागली. गोकुळमुळे संपूर्ण जिल्ह्याचे राजकारण ढवळून निघाले. पाहता पाहता पाच वर्ष निघून गेली. पुढील वर्ष गोकुळची निवडणूक असणार आहे. त्यासाठी सप्टेंबर ऑक्टोबर मध्येच याद्या तयार करण्यापासून संस्थेचा ठराव घेण्याची प्रक्रिया सुरू होईल. ठराव जमा करण्यापासून होणारी ही प्रक्रिया गतवेळी खूप गाजली होती. त्यामुळे पुढील वर्षी प्रत्यक्षात मतदान असले तरीही स्पर्धा, ईर्ष्या ही या वर्षाच्या शेवटीच दिसून येणार आहे. विद्यमान अध्यक्ष अरुण डोंगळे यांचा कार्यकाळ मे मध्ये संपत आहे. त्यामुळे पुढील अध्यक्ष कोण असणार याची उत्सुकता आहे. पुढील कार्यकाळ पाहता आगामी अध्यक्षांसाठी तो फार कठीण असणार आहे. त्यामुळे डोंगळेंचा अध्यक्ष राहणार त्यामुळे डोंगरेच अध्यक्ष राहणार की नव्या चेहऱ्याला संधी मिळणार यावरही पुढील निवडणुकीचे राजकारण ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. गोकुळमध्ये नेत्यांचा शब्द प्रमाण मानला जातो. हीच परंपरा या निवडणुकीत कायम राहणार की राज्यभरातील राजकारणाप्रमाणे येथेही राजकारण बदलणार हे लवकरच दिसून येईल.